विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर जुलूम वाढेल तेव्हा तेव्हा परमेश्वर जुलूम नष्ट करण्यासाठी अवतार घेईल. शिवनेरी गडावर एका सूर्याचा जन्म झाला. गडाची देवता शिवाई देवी होती, म्हणून त्या पुत्राचं नाव शिवबा असं ठेवलं.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिवछत्रपतीचा घोष. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिवछत्रपतीचा घोष. लढण्या संग्राम आज हा, बळदे बंकटी अमर, करण्या संहारी शत्रूचा जन्म घेतला आता.
स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई बदल्या राजगडात जी. जी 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 जी. तानाजी मालुसरेंना हे कळताच ते काय म्हणतात? आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजानं लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे अमुचे रजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघाच तडला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेल्यावर घेती वाराला, उदयभान जेरी सांडला. उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले. मामांनी मारलं उड्डाणाला, छातीवर मामा बसलेला, दातानी फोडलं नरडीला, सपासप करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला चिरगाजी, उदय भान्याला चिरगाजी, उदय भान्याला चिरगाजी.
धर्मतारकं धर्मतारकं भज उद्धारक राजा, त्वं संहारक त्वं संजीवक वन्द्य शिवाजी राजा.
जगदंबा जगदंब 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 जगदंब.
छत्रपती खड्गधर कवडीमाळ चापधर वज्रतेज रुद्रस्वर जगदंबा जगदंब.
जगदंबा जगदंब.
मृत्युंजय चक्रधर शौर्य यज्ञ शुभंकर युगकीर्ती धुरंधर जगदंब.
जगदंबा जगदंब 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 जगदंब.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने, दरबारी पुस्ती बेगम. एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान.
परित्रा
तरी बेहत्तर, परंतु भ्याड.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला, पोटामंदी बिचवा ठेकला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी जी जी.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकींनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, बळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो की. हे ऐका ऐका सात समुद्रानो की.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी, छतावर नाचे शिवशाही जी.
बादशाही पडे पायाशी जी, छतावर नाचे शिवशाही जी.
शिवसुंदर केशरी आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगाची पुण्याई, युगायुगाची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
छत्रपती शिवाजी महाराज की.